नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शरीर सुखाची मागणी नाकारली म्हणून विवाहित महिलेचा खून करून मृतदेहावर बलात्कार करण्यात आला. ही घटना नेमकं कुठे घडली आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यासमोर येईल. हुडकेश्वराच्या आनंदनगरातील रहिवासी असलेल्या विवाहित महिलेच्या मारेकऱ्याला हुडकेश्वर पोलिसांनी गजाआड केले आहेत. तपासात आरोपीने आधी गळा दाबून महिलेचा खून केला, तिचे कपडे काढून मृतदेहावर बलात्कार केला. त्यानंतर महिलेला कपडे घालून फरार झाल्याचे धक्कादायक वास्तव उजेडात आले आहे. मृतदेहावर बलात्कार रोहित गणेश टेकाम, वय 25, राहणार पारशिवनी असे आरोपीचे नाव आहे. हुडकेश्वर पोलिसांनी शनिवारी दुपारी आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 11 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हुडकेश्वर खुर्दमधील आनंदनगरात 33 वर्षीय महिला पती व 10 वर्षाच्या मुलीसह राहत होती. गुरुवारी 6 फेब्रुवारीला सकाळी महिलेचा पती हॉटेलमध्ये वेटरचे काम करण्यासाठी गेला, तर मुलगी शाळेत गेली होती. सकाळी 11:30 वाजता या महिलेला तिच्या ओळखीचा युवक आरोपी रोहितचा कॉल आला. तिने त्याला भेटण्यासाठी घरी बोलावले. रोहित तिच्या घरी गेल्यानंतर तिने आरोपी रोहितला दारूची बॉटल आणण्यास सांगितले. दोघांनी सोबत दारू घेतली. त्यानंतर आरोपी रोहितने महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली. महिलेने त्याला विरोध केल्यामुळे आरोपी रोहितने तिला धक्का देऊन खाली पाडले. महिलेच्या कानातून रक्त येत असल्यामुळे तिने आरडाओरडा सुरू केला. त्यामुळे घाबरून आरोपी रोहित तेथून पळून गेला. परंतु काही अंतरावर गेल्यानंतर आरोपी रोहितला आपला मोबाईल महिलेच्या घरात विसरल्याचे समजल्यामुळे तो पुन्हा महिलेच्या घरी आला. रोहित पुन्हा आल्याचे पाहून महिलेने पुन्हा आरडाओरडा सुरू केली. त्यामुळे आरोपी रोहितने ओढणीने महिलेचा गळा आवळून तिचा खून केला. खून केल्यानंतर आरोपी रोहितच्या मनातील राक्षस जागा झाला. त्याने महिलेचे कपडे काढून तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर त्याने महिलेला कपडे घातले आणि घटनास्थळावरून पळ काढला. शवविच्छेदन अहवालात महिलेसोबत बलात्कार झाल्याचे उघड झाले होते. या प्रकरणी हुडकेश्वर ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भेदोडकर व त्यांच्या पथकाने तांत्रिक तपास केला असता आरोपी रोहित महिलेच्या घरी आल्याचे त्यांना समजले. लगेचच आरोपीला अटक करून त्याची शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी रोहित आणि मृत महिला 2 वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. ते दोघेही पारडी परिसरात पेंटिंगचे काम करायचे. ओळख झाल्यामुळे त्यांनी एकमेकांना आपले मोबाईल क्रमांक दिले होते. या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.